मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील रविवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास आगसखांड येथे पोहोचले. त्यानंतर त्यांच्यासोबतच्या समाज बांधवांनी या ठिकाणी स्नेहभोजन केल्यानंतर सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास ते पाथर्डी शहरात पोहोचले. त्यानंतर तिसगाव येथे साडेनऊ वाजता तर करंजी दहा वाजता पोहोचले. त्यानंतर ते करंजी घाट मार्गे रवाना झाले. मराठवाडी या ठिकाणी देखील जरांगे पाटील यांचे जोरदार स्वागत करण्यासाठी पन्नास जेसीबीच्या माध्यमातून जरांगे पाटील यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच तिसगाव करंजीसह जामकौडगाव मराठवाडी परिसरातील सर्व गावांमधून त्यांच्यासोबत असलेल्या लाखो मराठा समाज बांधवांना पाण्याच्या बाटल्या, भाकरी, फरसाणचे पुडे, बिस्किट पुडे देण्यासाठी आणि जरांगे पाटील यांची एक झलक पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने समाज बांधव रस्त्यावर ठिकठिकाणी दुपारी चार वाजल्यापासून उभे होते. तिसगाव येथे त्यांचे रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास आगमन झाले. त्यानंतर रात्री दहा वाजण्याच्या सुमारास त्यांचे करंजीत त्यानंतर मराठवाडी या ठिकाणी आगमन झाले. तिसगाव येथे शिरापूर, जवखेडे, मांडवे, घाटशिरस, कासार, पिंपळगाव, जोडमोहोज या परिसरातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर करंजी येथे भोसे, दगडवाडी, बाभळगाव, सातवड, लोसर, खांडगाव, चिचोंडी, शिराळ, मिरी या परिसरातील समाज बांधव मोठ्या संख्येने त्यांची वाट पाहत होते. सायंकाळी पाच वाजल्यापासून या परिसरातील संपूर्ण रस्ते जरांगे पाटील यांच्या सोबत असलेल्या चारचाकी, दोनचाकी वाहनांनी अक्षरशः फुलून गेले होते. दुपारी एक वाजल्यापासूनच पोलीस प्रशासनाने नगरहून पाथर्डीकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद केली होती. महिला भगिनींनी देखील मोठी गर्दी जरांगे पाटील यांचे स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. एकच मिशन मराठा आरक्षण, जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी तिसगाव, करंजी, मराठवाडी, जामकौडगाव परिसर अक्षरशः दणाणून गेला होता. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव, करंजी.